श्री स्वामी समर्थ. माघ पौर्णिमेला बनत असलेल्या शुभयोगांचा लाभ होणार या राशींना. या राशींना मिळणार भगवान श्री हरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांच्या नशिबाची दारे उघडणार. या राशी होणार धनाने करोडपती मालामाल. mag pornima हा माघ महिन्यातील शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. पौष पौर्णिमेपासून सुरू होऊन महाशिवरात्रीपर्यंत हा पवित्र स्नानाचा शेवट होतो. विवाह, उपनयन, गृहप्रवेश इत्यादींसाठी हा शुभ मानला जातो. माघ पौर्णिमेला नदी स्नान केल्याने रोग बरे होतात, समस्या दूर होतात आणि पापांचे निवारण होते असे मानले जाते. स्नान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. संपूर्ण दिवस उपवास करण्याची आणि गरजूंना अन्न, कपडे इत्यादी दान करण्याची देखील परंपरा आहे. स्नान केल्यानंतर दान केल्याने भूतकाळातील आणि वर्तमान जीवनातील सर्व पापे धुवून जातात असे देखील मानले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान हनुमानाची पूजा इच्छापूर्तीसाठी केली जाते. या दिवशी यज्ञ, यशासाठी प्रार्थना आणि मंत्र जप करणे देखील महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्रात देखील माघ पौर्णिमेला तितकेच महत्त्व आहे, कारण या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तर चंद्र कर्क राशीत प्रवेश करतो. म्हणून माघ पौर्णिमेला पवित्र स्नान केल्याने जन्मकुंडलीतील सूर्य आणि चंद्राशी संबंधित अडचणी दूर होतात असे देखील मानले जाते. वैदिक दिनदर्शिकेनुसार माघ पौर्णिमेची तारीख 1 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे 5:52 ही तिथी सुरू होईल आणि 2 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे 3:38 ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार mag pornima रविवार 1 फेब्रुवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त 5:24 ते 6:17 असेल. अभिजित मुहूर्त दुपारी 12:13 ते दुपारी 12:57 असेल. तसेच विजय मुहूर्त दुपारी 2:23 ते दुपारी 3:07 असेल. त्यासोबतच या दिवशी सूर्योदय सकाळी 7:09 होईल. सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजता होईल. तसेच चंद्रोदय संध्याकाळी 5:26 असेल. या दिवशी अनेक शुभ संयोग तयार होत आहेत, ज्यामुळे राशींच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होणार आहे. हे शुभ योग बनल्याने माघ पौर्णिमेचे महत्त्व आणखी वाढणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी प्रीती योग, आयुष्यमान योग, पुष्य योग, रविपुष्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योग यांची निर्मिती होत आहे. या शुभयोगांच्या प्रभावामुळे या काही राशींना भाग्याची साथ मिळणार आहे. या राशींच्या जीवनातील कष्ट दूर होणार आहेत आणि सुखसमृद्धीचे आगमन होणार आहे. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा, जय भगवान श्रीहरी विष्णू.
सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना या काळामध्ये यशाची प्राप्ती होणार आहे. त्यासोबतच तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे आणि शुभ कार्यात देखील यश मिळणार आहे. या संधीचा फायदा घ्या. व्यवसाय करणाऱ्यांना लाभच लाभ प्राप्त होणार आहे. त्यासोबतच माघी पौर्णिमेचा दिवस तुमच्यासाठी खूपच खास राहणार आहे. हा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक गोष्टी घेऊन येणारा ठरणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुमच्या मनासारखी एखादी इच्छा प्राप्ती देखील होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये अफाट यशप्राप्ती मिळू शकते. त्यासोबतच नोकरी करणाऱ्यांना या काळात नोकरीमध्ये बढती आणि पगारवाढीचे योग देखील बनत आहेत. त्यासोबतच हा काळ तुमच्यासाठी अनेक गोष्टींनी परिपूर्ण असणार आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यशप्राप्ती होईल. त्यासोबतच या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना शुभ फळांची प्राप्ती होईल. तुमची कामे यशस्वी होतील आणि नोकरी व्यवसायात फायदा मिळेल. जीवनातील चाललेल्या समस्या देखील सुटतील. तुमच्या वाणीवर संयम ठेवा. तुम्ही एखाद्या योजनेवर काम करत असाल तर त्यात नक्कीच तुम्हाला यशप्राप्ती मिळू शकते. त्यासोबतच माघी पौर्णिमेचा दिवस तुमच्या जीवनात एखादी आनंदाची बातमी घेऊन येणारा ठरू शकतो. या आनंदाच्या बातमीमुळे तुमचे जीवन बदलून जाईल. त्यासोबतच तुमचे मनही प्रसन्न राहील. या काळात तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून अतिशय उत्तम राहणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असणार आहे. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाले तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि त्याचे तुम्हाला पूर्ण फळ देखील मिळणार आहे. यातून तुम्हाला धनलाभ देखील होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी काळ चांगला राहणार आहे. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. एखादी मोठी डील होण्याने अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. तुमच्यासाठी हा काळ शुभ राहणार आहे. धनलाभ झाल्याने तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहू शकते आणि कुटुंबामध्ये, परिवारामध्ये आनंदच आनंद राहू शकतो. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होणार आहे. नशिबाची पूर्ण साथ तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होणार आहे. त्यासोबतच नोकरी करणाऱ्यांना त्यांची नोकरी बदलायची असेल तर हा काळ अतिशय उत्तम मानला जात आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते. त्यासोबतच बेरोजगारांना देखील नोकरी मिळू शकते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी माघी पौर्णिमेचा दिवस हा त्यांच्या जीवनामध्ये आनंद, यश आणि प्रगती घेऊन येणारा ठरणार आहे. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना नवीन संधी या काळामध्ये मिळताना दिसणार आहेत, ज्यामुळे त्यांना लाभ होणार आहे. योजना यशस्वी होतील आणि गुंतवणुकीतून देखील फायदा मिळेल. मात्र गुंतवणूक करण्यापूर्वी चांगले विचार करा. कार्यक्षेत्रात देखील यश मिळणार आहे. नातेसंबंधामध्ये गोडवा येणार आहे, त्यामुळे कुटुंबातही आनंद राहणार आहे.
त्यासोबतच हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षांमध्ये यशप्राप्ती होऊ शकते. त्यासोबतच परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्नसुद्धा या काळामध्ये तुमचे नक्कीच पूर्ण होऊ शकते. श्रीहरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला चारही बाजूने लाभच लाभ प्राप्त होऊ शकतो. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्यासोबतच जर या काळामध्ये तुम्ही नवीन बिझनेस करण्याचा विचार करत असाल तर तो तुमचा बिझनेस यशस्वीरित्या नक्कीच मार्गी लागू शकतो. त्यानंतरची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी माघ पौर्णिमेचा दिवस त्यांच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घेऊन येणारा ठरणार आहे. त्यासोबतच हा दिवस तुमच्यासाठी खूपच फायदेशीर असणार आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकटे मिटणार आहेत. हा काळ तुमच्या प्रेम जीवनासाठी अतिशय खास राहणार आहे. त्यासोबतच वैवाहिक जीवन देखील अतिशय आनंदी असणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना या काळामध्ये फायदाच फायदा होऊ शकतो. त्यासोबतच त्यांचा बिझनेस, त्यांचा व्यवसाय देश विदेशात पसरू शकतो. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना माघ पौर्णिमेच्या दिवशी मिळणार आहे भगवान श्री हरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनात त्यांना लाभच लाभ प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या जीवनातील संकटे, दुःख दूर होणार आहेत. त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.